नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांचे माहे ऑक्टोबर व नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चे वेतन देयके अदा करण्याबाबत एक महत्त्वपूर्ण परिपत्रक दिनांक एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेलं आहे. जाणून घ्या या परिपत्रकात नेमकं काय आहे. याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलला अजूनपर्यंत आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांचे माहे ऑक्टोबर व नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चे वेतन देयके अदा करण्याबाबत दिनांक एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर परिपत्रक हे आयुक्त बृहन्मुंबई पालिका तसेच सर्व जिल्हाधिकारी व जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्या प्रती मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांच्या मार्फत सादर करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की वित्त विभागाने दिनांक सहा आठ दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन परिपत्रकानुसार क्षेत्रीय कार्यालयातील आहरण व संवितरण अधिकाऱ्यांच्या सेवार्थ प्रणालीतील उपलब्ध असणारी सर्व पदे ही शासन निर्णयानुसार अचूक असल्याची खात्री करून त्याबाबतची प्रमाणपत्र प्रशासकीय विभागाने माय सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या वेतन देयकासोबत अदा करण्याचे निर्देश देण्यात आले होते. परंतु तांत्रिक अडचणी येत असल्यामुळे दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. परंतु सदर पदांचा ताळमेळ करण्यास विलंब लागत असल्याने सदर प्रमाणपत्र सादर करण्यास माहे डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. यामुळे माहे ऑक्टोबर व नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ची वेतन देयके प्रमाणपत्राशिवाय सादर करता येणार आहेत आणि याबाबतचं इथं परिपत्रक सुद्धा आपण दाखवत आहोत. पुन्हा भेटूया नवीन अपडेट्स घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.